नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे साडेचार आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, साडेचार वाजलेले आणि दुपारची आवक जर बघितली तर चार ते पाच लाईन लागलेले आहे. आता दुपारी साडेचार पावणे पाच वाजलेले आणि चार साडेचार पाच लाईन फुल झालेले आहे. मित्रांनो, आजचे पण बाजारभाव थोडे मंदीमध्ये चालू आहे. बाजारभावामध्ये कुठलीही सुधारणा नाही आहे आणि शेतकरी वर्ग भरपूर नाराज आहे. चार पाच दिवसापासून बाजारभाव कोसळल्यामुळे अ, शेतकरी वर्ग नाराज आहे आणि खर्च तर शेतकऱ्यांचा कंटिन्युअसली होतच असतोय. पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पावडरी वगैरे याचा खर्च आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी वर्ग भरपूर नाराज आहे. बघूया आजचे कसे असतंय बाजारभाव वीस किलोसाठीचे. व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येत जाईल. गुवाहाटी, अ, बांगला, लोकल काय चालू आहे हे सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, आजचे पिंपळगाव बसवंत येथील वीस किलोसाठीचे टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. पाऊस चालू आहे, किती मागितले?
आता हे तीनशे अकरा.
किती? तीनशे अकरा लावले का?
हा.
बरं, अरे माने नाही.
अरे माने.
बरं, शाहू नाही का आज?
सहा उद्या राहील.
उद्या का? बरं, तीनशे अकरा. काय मागितलं दादा हे?
तीनशे अकरा रुपये.
तीनशे अकरा. अरे माने का?
अरे मान.
कुठला माल आहे?
खडक सुकेणे.
खडक सुक्याने. काय अपेक्षा? पहिलंच कुठं आहे का?
मग साडेचारशे तर प्लस पाहिजे.
पहिलंच कुठं आहे?
मग पहिलंच कुठं.
बरं, तीनशे अकरा. बरं, काय मागितले आज?
इकडे घ्या माझ्याकडं.
काय मागितले मग?
आलोय आज काय तीनशे पर्यंत मागताय.
तीनशे.
तीनशे आणि तिकडचा माल एकवीस.
कोणती? एकवीस चौऱ्याहत्तर नाही?
हा, आणि तो आज आर्यमान आज अं, पहिलाच पुढा आहे तो.
आर्यमान. आर्यमान किती ना मागितला?
चारशे पर्यंत मागताय तो.
आणि हा एकवीस चौऱ्याहत्तर?
हा, तीनशे तीनशे बास तीनशे अकराची पण पावती दिली.
तीनशे अकराचे. काय मागितले होय?
काय मागू राहिले तीनशे अकरा नाही एकवीस रुपये मागू, तीनशे अकरा एकवीस रुपये.
तीनशे अकरा. कुठला माल आहे आपला?
आमचा मनमाडजवळ भालूर म्हणून गाव आहे.
भालोर. काय भाडं आहे कॅरेटला एका?
पन्नास रुपये एका कॅरेटला पन्नास रुपये.
एका कॅरेटला पन्नास रुपये भाडं आहे. बापरे. आणि कुडायचे पंचवीस का?
पुढ्याचे पंचवीस. हा, पंच्याहत्तर रुपये तिथं घरचे माणसं पुसायला भरायला अपघातचा विषयच नाही.
कुडायचे पंचवीस. पंच्याहत्तर रुपये तिथंच खर्च झाला तुमचा. बरोबर आहे, ते मेहनत तर सोडूनच देतो शेतकरी.
हा,
बापरे, पन्नास रुपये इथंवर वाहतूक आहे एका कॅरेटची.
म्हणजे आम्हाला इथपर्यंत यायला हा ऐंशी ते नव्वद रुपये एका कॅरेटला खर्च येतो. फक्त माल खुडणे, पुसणे, भरणे, इथपर्यंत येणे.
बरोबर
हा, इथं दोन रुपये आम्हाला ती वेगळीच.
बरोबर आहे, अवघड आहे. द- बरोबर,
हा,
अवघड आहे. तीनशे आणि किती मागितले?
तीनशे अकरा एकवीस रुपये मागू राहिले.
तीनशे अकरा रुपये मागू राहिले. बापरे, बरोबर आहे, खर्च वाढले आता.
परवडेल ते. हा, खर्च.
सत्तर जाली का अब्दुल्ला पर देखो
बोल तो आपण दिया मैंने
तीन सौ इक्यासी रुपये। हाँ
चार पाँच लोकल में ये इसको
देखो अब्दुल्ला, लोकल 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 चालू।
लोकल काय काय?
हाँ
हाँ, यही पूरा माल है.
दिखाइए।
जाएगी जाएगी, जाओ चलो, जाओ दे पटकन, चलो।
चार सौ एक लोकल डायरेक्ट पलटी क्या?
डायरेक्ट बोल डायरेक्ट।
आगे की कैसी पोजीशन सेठ?
ये तो उठाओ, छतरी उठाओ बेटे, मिट्टी में सनराइज सब साफ करो इसे।
क्या सेठ, आगे की कैसी पोजीशन अभी?
हाँ, आगे की पोजीशन पहली तारीख से सुधर जाएगा, अच्छा हो जाएगा।
सुधर जाएगा.
हाँ, ये चार तीन चार दिन सुधर जाएगा।
कितने दिन में लगभग? तीन चार दिन में सुधर जाएगा. ओके. और ये बांग्ला वगैरह?
ये थोड़ा बेंगलोर भी चालू है अपना, सोलापुर भी चालू है उसके।
बैंगलोर के बाद?
हाँ, वहाँ पे माल कम पड़ जाएगा अभी, बारिश चालू है।
बैंगलोर कब तक चलेगा, क्या अंदाज आपका?
बेंगलोर तो अभी बहुत टमाटर होने लगा।
बहुत टमाटर है.
हाँ,
ओके. मागितले ते हो? काय मागितले ते?
तीनशे दहा.
तीनशे दहा. ओके. कुठला माल आहे आपला?
धारणगाव.
धारणगाव. अरे म्हणे ना. कसे प्लॉट तिकडं?
व्यवस्थित आहे आता कुठे डॅमेज व्हायला लागले.
व्यवस्थित पावसामुळं. बर, ओके. कुठला माल आहे काका?
खरडा.
कुठला?
खरडा.
खरडा. आर्यमान.
अरे मा.
ओके. काय लावले?
म्हणून राहिले तीनशे रुपये.
तीनशे रुपये. काय अपेक्षा आपली?
आम्ही चांगलं राहिले तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी. बरोबर. माल चांगला आहे, क्लीन माल आहे एकदम.
क्लीन माल आहे.
काय लावले?
चार सौ इक्यावन रुपये देसी वाला दिखाओ एक जाले।
चारशे एक्कावन्न. देशी का? कोणची व्हरायटी हो? शाहू. शाहू. आणि आर्यमान? आर्यमान कितना लगा है?
आर्यमान चालीस, चार सौ एक रुपये।
चार सौ एक और शाहू चार सौ इक्यावन.
चार सौ इक्यावन।
ये गुवाहाटी के लिए क्या?
गुवाहाटी गुवाहाटी में माल भी मीडियम है।
ओके
माल ऐसा ही मीडियम। जाओ लेके जाओ, लेके जाओ, चलो।
ओके. इसका चार सौ इक्यावन.
हाँ, चार सौ इक्यावन रुपये।
बढ़िया. शाहू है.
जाओ जाओ तो पटकन दोनों की
चारशे एक आर्यमान. कुठले शेतकरी?
चिंचावड.
चिंचावड, मालेगाव. बरं, ओके. लावले बाबा हे? किती लावले?
दिले.
बरोबर आहे. आज त्यात पाऊस चालू होता, पुसून आणावं लागले.
मग लय तकलीफ राहते हो, माणसं भेटते नाही.
बरोबर बरोबर आहे. काय लावले माऊली? किती लावले?
तीनशे एकवीस लावून राहिले, आम्ही तीनशे एकाहत्तर म्हणून राहिलो.
तीनशे एकवीस लावले. तीनशे अकरा केले ते ना. तीनशे अकरा.
पक्का भाव दिला आपण, आपण कच्चा भाव नाही दिला.
बर दादा, मी एक्सपोर्ट नाही घेतलं, लोकल घेतलं. लोकलचं बोल.
लोकलच आहे ना, आमचा माल लोकलच आहे, आम्ही लोकल.
हा, लोकलचं बोल मग.
लावा चारशे रुपये.
अडीचशे रुपये लावू का? अडीचशे रुपये सरलाट पलटे.
आणि पहिले तुम्ही बोलले आता अडीचशे.
हा, मग तुम्ही चारशे बोल.
साडेतीनशे चारशे रुपये चालू होते.
हा, असं खरंय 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 खरंय.
हा? हा?
दोनशे एकाहत्तर रुपये लावू का पलटीला?
नाही नाही, व्यवस्थित लावा.
व्यवस्थित द्यायचं घ्यायचं वावर आता माझा, बोल पटकन, बाकी तुझी इच्छा.
व्यवस्थित साडेतीनशे रुपये लावा आणि याला तीनशे पंच्याहत्तर लावा.
देऊन टाक भाऊ, ज्याने घेतला त्याला.
अवघड आहे.
थोडं
कोणती व्हरायटी?
हे आर्यमान.
अरे माने. कुठले आहे शेतकरी? वडगाव पंगू. किती लावले?
काय आता शेट काय लावायचं काय?
<laughs> तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न लावले.
तीनशे एकावन्न रुपये खाली होईल नाही आज भावात.
<laughs> बरोबर आहे, तो मोठा प्रश्न आहे.
टोमॅटो फ्रेश नाही ना.
तीनशे एक्कावन्न. काय लावलाय?
चल धर.
किती लावला? सव्वा तीनशे. बर. अरे माने का?
अरे वा.
कुठले शेतकरी? येवला. बर, सव्वा तीनशे. पलटी का डायरेक्ट?
हाँ, लोकल काम है ना, पलटी.
ते म्हणून राहिले पलटी.
बर.
लोकल पलटी है ना.
हाँ, चला.
हम उधर जाके वीडियो बनाऊंगा तो.
अरे का वीडियो बनाओ चाहे जो बनाओ, खराब होगा तो कम होगा. हाँ.
ओके.
तिरंगा वगैरे नाही निघणार ना?
तिरंगा एक अर्धा एक अर्धा निघू शकतो बरं का, निघणारच नाही असं.
हो, दाखवून द्या माल येईल त्यांना काय.
बोला भाव काय भाव?
काय सांगितलं, काय सांगणार भाव? तीनशे सत्तर सांगा का? तीनशे सत्तर.
किती?
तीनशे सत्तर.
आता एक्सपोर्टला नाही घेऊ राहिलो, लोकलला घेऊ राहिलो. एक्सपोर्टची रेट नाही, माल मिडियम आहे आपला. हे बघा.
मिडियम आहेच ना, मिडियम निघू शकतो ना, सांगितलंच नाही.
खाली करायचं सांगा त्या हिशोबाने.
काल एक्सपोर्ट गेले साडेचारशे पाचशे रुपये.
काल घेतलेलं, आजचं सांगा ना.
आज वाढायला पाहिजे ना आवकच्या हिशोबाने. काल आवक होती, आज तर कमी उलट.
आज एवढे आपण
मी तेच बोललो ना, आजची आवक कमी आहे ना. मग एवढं पावसात तोडून आणणं, मेहनत करणं म्हणजे
पुढे बी तर पोझिशन नाही.
सगळं श- व्यापाऱ्याचं म्हणणं तेच आहे, पुढचं पोझिशन नाही, मग माल जातो कुठं? मग माल जातो कुठं? हा जर पोझिशन नाही पुढं तर माल जातो कुठं? असं होतं ना. जर व्यापारी व्यापारीची एकी होती तर शेतकऱ्याने पण विचार केला पाहिजे ना त्या गोष्टीवर.
एक कोणाचीच नाही आहे.
होतीच युनियन. आता पाऊस जर आला, तुम्ही सगळे तिथे उभे राहणार. ज्यावेळेस गर्दी होईल ना त्यावेळेस सगळे येणार.
आम्ही तर आहे ना गाडी पैशी.
मी सांगतो ना, असं आता आहे तुम्ही हो.
आम्ही तर आहे ना गाडी पैशी. घ्यायचं म्हणून गाडी पैसे.
आता आहे तुम्ही, पण ज्यावेळेस तुमची एकी होईल ना, तर तुम्ही तिकडे जाऊन उभे राहणार सगळे, असं आहे.
बोला, सांगा.
तीनशे तीनशे.
तुम्ही व्यापारी म्हटलं, तुम्ही काय
नमस्कार. कुठला आहे माल? मनमाड. मनमाड. अरे माने ना?
चारशे एक रुपये पलटी लगेच जाओ डबल एम.
चारशे एक. गुवाहाटी का बांगला? गुवाहाटी.
जाऊ दे पटकन.
छाता लगेगा इधर.
जाऊ दे पटकन.
चारशे एक.
जाओ.
काय इच्छा, काय इच्छा पुढं?
चांगला भाव एकदम, लगेच जाओ, विचार नको करू.
तसं नाही, पण मग वापस नाही आलो पाहिजे, वापस नाही आलो पाहिजे.
<laughs> बरोबर आहे.
आम्ही एक तर लांबून येतो, ये इकडं कोदळायला टाइम नाही.
बरोबर.
साठ झाली का भाव? माल ऐसी है.
साठ झाली. चारशे एक रुपये जाऊ दे मॅम, लगेच जाओ.
एम एम पहला वाला पहली गली जाओ.
पहले गली पहला वाला जाओ तो पटका मारो सर.
चारशे एक.
चला हलवा ठेव.
हाँ, जाओ लेके जाओ.
ओके, चारशे एक.
मंडीच्या बाहेर चाललो आम्ही, काय बोलणार?
चारशे एक.
ए, घे ना, काय पाहतो? ते चारशे एकवीस रुपये दिली का रे?
एक दिली, एक.
एक.
हाँ, एक सौ पाच नंबर गली.
आपण काय बनवलं?
आजचाच माल आहे ना?
असाच माल आहे, सगळे एक्सपोर्टचे पावती देऊ राहिले.
आजचा माल चालतो ना आपल्याला.
हे भाऊ, लोकलला सात तीनशे एकवीस रुपये लोकल जातो का?
हा, लगेच समोर जाय, माझा नाही चाललं ते समोर जाय लगेच.
हा? मग तीनशे एकावन्न रुपये घेतो का? नाही का? मग जाय.
पावती दे ना तू समोर.
तीनशे एकावन्न रुपये डायरेक्ट लोकल पलटी बोल, गुजरातची पलटी.
समोर जाय, माझ्या समोर येतं.
तीनशे एकावन्न रुपये गोल्ड लगेच लोकल पलटी डायरेक्ट, आमचं बाहेर आहे तिकडं.
काय दिले होय का नाही अजून?
नाही, अजून मागितलं नाही.
मागितले नाही.
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर. कुठले शेतकरी?
सताळीचे.
सताळी, तालुका?
येवला.
येवला. बर, काय भाडं आहे आपल्याला कॅरेटला?
तसं आम्हाला तीस रुपये पडत.
तीस रुपये.
गाडी असल्यामुळे काही अडचण नाही.
बर, तीस रुपये भाडं आहे तरी तिथून दोनशे अडीचशे पावणे पावणे तीनशे पर्यंत मागितलेलं आहे.
हा, पावणे तीनशे तीनशे पर्यंत मागितलंय. आपण आहे तीनशे एकतीस एक्केचाळीस पर्यंत द्यायची.
बरं बरं.
बघू आता पुढं काय होतं काय नाही.
बरं.